नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदली 2025 सध्या सुरू आहे आणि यामध्ये आपल्याला वेगवेगळे संवर्ग बघायला भेटतात. या संवर्गनिहाय होणाऱ्या बदलीमध्ये आपल्याला संवर्ग 1 व 2साठी काही विशेष संवर्गाचा लाभ घेताना काही प्रमाणपत्रे किंवा पुरावे दाखवावे लागतात. ते आपल्या पंचायत समिती स्तरावरील जी त्रिसदस्यीय समिती असणार आहे त्यांच्यापुढे सादर करावे लागतात. तेच पुरावे कुठले असणार आहे, प्रमाणपत्र कुठले दाखवायचे, या संदर्भातली अगदी महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता संवर्ग 1साठी आवश्यक असणारे जे कागदपत्र आहे, ज्याच्यामध्ये संवर्ग 1चे जे वेगवेगळे भाग पडतात ते 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार आपण प्रत्येक भाग आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारे प्रमाणपत्र किंवा पुरावे बघणार आहोत. यामध्ये पहिला भाग आहे पॅरालिसिस झालेले शिक्षक. याच्यामध्ये कार्यरत प्रमाणपत्र लागेल आपल्याला, दवाखान्यात उपचार घेत असल्याची संचिका, ज्या दवाखान्यामध्ये उपचार घेतले आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याची वैद्यकीय अधिकारी यांचे आजारासंबंधी प्रमाणपत्र, त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सकांचे प्रमाणपत्र, विशेष शिक्षक संवर्ग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज, अशा 5 कागदपत्रांचा बंच जोडावा लागणार आहे. दुसरा आहे 1.8.2 दिव्यांग शिक्षक, त्याच्यानंतर मानसिक विकलांग मुलांचे व दिव्यांग मुलांचे पालक आणि ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग असे शिक्षक यांच्यासाठी संवर्ग 1मध्ये सहभाग घेण्यासाठी विनंती अर्ज, कार्यरत असल्याचे प्रमाणपत्र, स्वतःचे त्रिस्तरीय ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र, मुलाचे मानसिक विकलांगतेचे प्रमाणपत्र, मुलांचे दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, पालकत्व प्रमाणपत्र, पती पत्नी असल्याचा पुरावा यापैकी जे लागू असेल ते द्यावे लागणार आहे. तिसरा भाग आहे 1.8.3 हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक यांच्यासाठी कार्यरत असल्याचे प्रमाणपत्र, दवाखान्याची उपचार घेत असल्याची संचिका, ज्या दवाखान्यामध्ये उपचार घेतलेले आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी यांचे आजारासंबंधी प्रमाणपत्र, जिल्हा शल्य चिकित्सकांचे प्रमाणपत्र, विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठीचा विनंती अर्ज आपल्याला जोडावा लागणार आहे. त्यानंतर चौथा भाग आहे 1.8.4 एकच मूत्रपिंड म्हणजे किडनी असलेले, किडनी रोपण केलेले शिक्षक किंवा जे शिक्षक डायलिसिसवर आहेत असे शिक्षक संवर्ग 1.8.4मध्ये येतात. त्यांच्यासाठी कार्यरत प्रमाणपत्र, दवाखान्याचे उपचार घेत असल्याची संचिका, ज्या दवाखान्यामध्ये उपचार घेतले आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याच्या वैद्यकीय अधिकारी यांचे आजारासंबंधीचे प्रमाणपत्र, जिल्हा शल्य चिकित्सकांचे प्रमाणपत्र, विशेष संवर्ग 1मध्ये भाग घेतल्यासाठी विनंती अर्ज. त्याच्यानंतर पाचवा आहे 1.8.5 यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक.
कार्यरत प्रमाणपत्र, दवाखान्याचे उपचार घेत असलेली संचिका, ज्या दवाखान्यामध्ये उपचार घेतले आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी यांचे आजारासंबंधी प्रमाणपत्र, जिल्हा शल्यचिकित्सकांचे प्रमाणपत्र आणि विशेष संवर्ग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. त्यानंतर सेम पद्धतीने 1.6मध्ये 1.8.6मध्ये कॅन्सर किंवा कर्करोगाने आजारी शिक्षक यांच्यासाठी सुद्धा वरीलप्रमाणे कागदपत्र लागणार आहे. त्याचप्रमाणे 1.8.7 मेंदूचा आजार असलेले शिक्षक यांच्यासाठी सुद्धा वरील प्रकारे 5 जे प्रमाणपत्र असणार ती लागणार आहेत. त्यानंतर आठवा आहे 1.8.8 थॅलिसेमिया किंवा कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक किंवा जन्मजात गुणसूत्रांच्या दोषामुळे उद्भवणारे आजार, उदाहरणार्थ methyl malonic acidemia MMA, classical type mutase deficiency व इतर आजार. आता इथे पालक म्हणजे आई किंवा वडील किंवा आई वडील नसल्यास बहीण भाऊ याचा लाभ घेऊ शकतात. तसेच ज्या शिक्षकांचे आई किंवा वडील कॅन्सरग्रस्त आहेत व त्यांच्यावर उपचार सुरू आहेत असे शिक्षकसुद्धा याच्यामध्ये येतात. त्यांनासुद्धा कार्यरत प्रमाणपत्र, दवाखान्याचे उपचार घेत असल्याची संचिका, ज्या दवाखान्यामध्ये उपचार चालू आहेत त्या दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी यांचे आजारासंबंधी प्रमाणपत्र, जिल्हा शल्य चिकित्सकांचे प्रमाणपत्र, त्याच्यानंतर विशेष संवर्ग 1मध्ये भाग घेत असल्याचे विनंती अर्ज. त्यानंतर नववा आहे 1.8.9 माजी सैनिक तसेच आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानांच्या पत्नी किंवा विधवा कार्यरत प्रमाणपत्र म्हणजे आपल्या जे माननीय गट शिक्षणाधिकारी असतात त्यांचे प्रमाणपत्र असतं ते. सध्या आपण या ठिकाणी कार्यरत आहोत शाळेच्या नावाने असतं ते. त्यानंतर माजी सैनिक सेवानिवृत्त प्रमाणपत्र, आजी सैनिक कार्यरत प्रमाणपत्र, आजी माजी अर्धसैनिक कार्यरत सेवानिवृत्त मृत्यू प्रमाणपत्र जे लागू असेल ते. त्यानंतर पती पत्नी असल्याचा पुरावा आणि विशेष संवर्ग 1मध्ये भाग घेण्यासाठीचा विनंती अर्ज आपल्याला इथे जोडावा लागणार आहे. मित्रांनो, कार्यरत प्रमाणपत्र म्हणजे आपल्या ज्या कार्यालयाचे प्रमुख असतात माननीय गट शिक्षणाधिकारी यांच्या स्वाक्षरीने आपण ज्या संबंधित शाळेवर आत्ता सध्या कार्यरत आहोत त्यांच्या संदर्भ शाळेचा एक प्रमाणपत्र आपल्याला द्यावं लागत असतं, ज्याच्यामध्ये माननीय गट शिक्षणाधिकारी यांची स्वाक्षरी असते. त्यानंतर 10 नंबर आहे 1.8.10 विधवा शिक्षक यांच्यासाठी सुद्धा कार्यरत प्रमाणपत्र, पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, पती पत्नी असल्याचा पुरावा, विशेष संवर्ग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. जर कुमारिका शिक्षक असतील तर यांच्यासाठी कुमारिका असल्याचे प्रमाणपत्र किंवा पुरावा आणि संवर्ग 1मध्ये भाग घ्यायचा अर्ज. त्याचप्रमाणे परित्यक्त्या किंवा घटस्फोटित महिला असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा कार्यरत प्रमाणपत्र, परित्यक्ता असल्याचे प्रमाणपत्र किंवा पुरावा, तसेच मान्य न्यायालयात प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यास याचिका किंवा आपले सरकार पोर्टलवरून मिळालेले प्रमाणपत्र, त्यानंतर घटस्फोटित असल्याचे माननीय न्यायालयाचे प्रमाणपत्र किंवा पुरावा, आणि विशेष संवर्ग 1मध्ये भाग घेण्याचा विनंती अर्ज. त्यानंतर 13 आहे वयाची 53 वर्ष झालेले पूर्ण झालेले शिक्षक यांच्यासाठी संवर्ग 1मध्ये भाग घेण्याचा विनंती अर्ज, कार्यरत प्रमाणपत्र, सेवा पुस्तकाच्या पहिल्या पानाचे झेरॉक्स आणि SSCची सनद किंवा TC इथे आपण देऊ शकतो. त्यानंतर 14 आहे स्वातंत्र्य सैनिकांचा मुलगा, मुलगी, नातू, नात स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत यांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला संवर्ग 1चा अर्ज, विनंती अर्ज, कार्यरत प्रमाणपत्र, स्वातंत्र्य सैनिक होते याचे आवश्यक असणारे प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे मुलगा, नातू, नात असल्याचे नातेसंबंध प्रमाणपत्र, इथे आपण नातेसंबंधामध्ये आपल्याला रेशन कार्डचे वगैरे झेरॉक्स आपण जोडू शकतो. त्याप्रमाणे स्वातंत्र्य सैनिक हयात असल्याचे प्रमाणपत्र इथे आपल्याला दाखवावे लागणार आहे किंवा सादर करावे लागणार आहे. आता संवर्ग 1मध्ये ज्या शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षकसुद्धा लाभ घेऊ शकतात. त्याच्याप्रमाणे 15 नंबर आहे ज्या शिक्षकांचे जोडीदारांची हृदय शस्त्रक्रिया झालेली आहे त्यांच्यासाठी कार्यरत प्रमाणपत्र, दवाखान्याचे उपचार घेत असल्याची संचिका, उपचार घेत आहेत किंवा घेतली चालू असलेल्या दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी यांचं आजारासंबंधीचं प्रमाणपत्र, जिल्हा शल्य चिकित्सकांचं प्रमाणपत्र, संवर्ग 1मध्ये विनंती अर्ज आणि पती किंवा पत्नी असल्याचा पुरावा. सेम पती पत्नी असल्याचा पुरावामध्ये आपण त्यांचे रेशन कार्डमध्ये नाव असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपलं विवाहाचं जे प्रमाणपत्र असतं सर्टिफिकेट ते सुद्धा आपण मॅरेज सर्टिफिकेट दाखवू शकतो किंवा गॅजेटसुद्धा इथे दाखवता येईल. त्यानंतर 16 एकच मूत्रपिंड किंवा किडनी असलेले किंवा किडनी रोपण केलेले कर्मचारी किंवा डायलिसिस सुरू असलेले कर्मचाऱ्यांचे जोडीदार, कार्यरत प्रमाणपत्र, दवाखान्यात उपचार घेतलेली संचिका किंवा सध्या जिथे उपचार चालू आहे त्या दवाखान्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र, जिल्हा शल्य चिकित्सकांचं प्रमाणपत्र, संवर्ग 1मधला विनंती अर्ज आणि पती पत्नी असल्याचा पुरावा. सेम त्याचप्रमाणे यकृत प्रत्यारोपण झालेले जे कर्मचाऱ्यांचे जोडीदार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हेच कागदपत्र आपल्याला जोडावे लागणार आहे. त्याचप्रमाणे कॅन्सरचे आजारी असलेले जोडीदार यांच्यासाठी सुद्धा आपल्याला सेम 6 कागदपत्र ही जोडावी लागणार आहे. मित्रांनो, पती पत्नी असल्याचा जो पुरावा आहे त्याच्यामध्ये आपल्याला सक्षम पुरावा दाखवावे लागणार आहे. त्यानंतर पुढील आहे मेंदूचा आजार असणारे, मेंदूचा आजार झालेले जोडीदार यांनासुद्धा वरीलप्रमाणेच 6 कागदपत्रे जोडून आपले पुरावे सादर करावे लागणार आहे. त्यानंतर संवर्ग 1 मधला शेवटचा आहे थॅलेसेमिया विकारग्रस्त असलेले 20 नंबरचा आहे, यांच्यासाठी सुद्धा वरीलप्रमाणे 6 जे जो प्रमाणपत्र किंवा अर्ज असणार आहे ते आपल्याला सादर करावे लागणार आहे. त्यानंतर संवर्ग 2मध्ये पती पत्नी एकत्रीकरणचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कुठले पुरावे जोडायचे आहे ते बघायचं आहे. मित्रांनो, संवर्ग 2 म्हणजे ज्या पती पत्नीमध्ये सध्याच्या नियुक्तीचे ठिकाण 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर आहे त्यांना विशेष संवर्ग शिक्षकाचा दर्जा प्राप्त होईल. आता याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 9 प्रकार पडतात.
तर त्या प्रकारानुसार आपण इथे माहिती बघणार आहोत. पहिला आहे पती पत्नी दोघे ZP कर्मचारी असतील तर त्याच्यामध्ये संवर्ग 2मध्ये बदली करायचा अर्ज, अर्जदार व जोडीदाराचे सध्याचे कार्यरत प्रमाणपत्र याच्यासाठी सक्षम अधिकारी मान्य गट शिक्षण अधिकारी असतील, शिक्षक असतील तर, आणि इतर कार्यालयाचं त्यांचे कार्यालय प्रमुख असतात. पती पत्नी असल्याचा पुरावा, अंतराचे प्रमाणपत्र, कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग PWD यांचे दाखले जोडावे लागणार आहे. दुसरा आहे पती पत्नी दोघांपैकी एक ZP शिक्षक, दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल तर सेम पद्धतीने आपल्याला त्यांच्यासाठी सुद्धा ती 4 कागदपत्रे जोडायची आहे. त्यानंतर एक पती पत्नी ZP, पती पत्नी दोघांपैकी एक ZP शिक्षक, दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर इथे सुद्धा आपल्याला संबंधिताचे 4 कागदपत्र जोडावे लागणार आहे. त्याचप्रमाणे एक ZP शिक्षक, दुसरा राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेचा कर्मचारी, उदाहरणार्थ महानगरपालिका किंवा नगरपालिकेचा जर असेल तर यांच्यासाठी सुद्धा वरीलप्रमाणे कागदपत्र जोडणे गरजेचं आहे. त्यानंतर दोघांपैकी एक शिक्षक आणि दुसरा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी. त्यानंतर सहावा आहे एक ZP शिक्षक, दुसरा अनुदानित संस्थेवरील शिक्षक किंवा कर्मचारी असेल तर, जर जोडीदार अनुदानित संस्थेतील शिक्षक किंवा कर्मचारी असेल तर आपल्याला तिथे एक एक्स्ट्रा कागद जोडावं लागणार आहे, प्रमाणपत्र. त्याच्यामध्ये त्यांचं वैयक्तिक जे ॲप्रुव्हल असणार आहे संस्थेचं तर ते आपल्याला इथे जोडावं लागणार आहे. त्यानंतर शेवटचा प्रवर्ग आहे 1.9.7 पती पत्नी दोघांपैकी एक किंवा दोघेही शिक्षण सेवक किंवा तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक म्हणून कार्यरत असाल तर याच्यामध्ये सुद्धा वरीलप्रमाणे 4 कागदपत्र जोडायची तर आहेत, पण शेवटी एक वैयक्तिक मान्यता याच्यासाठी जे ॲप्रुव्हल असतं ते सुद्धा आपल्याला इथे जोडावं लागणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा जिल्हा परिषद यांचं जे बांधकाम विभाग आहे यांचे जे प्रमाणपत्र आहे, अंतराचे दाखले जे असणार आहे ते जोडणं गरजेचं असणार आहे. आणि याची आपल्या पंचायत समिती स्तरावर त्रिसदस्यीय समितीकडून चौकशी होईल आणि त्यानुसार आपल्याला संवर्ग 2चा लाभ घेता येईल. मित्रांनो, संवर्ग 1 आणि 2मध्ये जर कागदपत्रांची तफावत आढळून येत असल्यास समिती स्तरावर आवश्यक ते पुरावे मागितले जाऊ शकतात. ज्यांच्या संदर्भात तफावत दिसेल अशा बांधवांची कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा आणि काही शंका असेल तर तेही कमेंटमध्ये कळू शकता. त्याचप्रमाणे ज्या गरजू आपले मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम.